murbad विधानसभा मतदारसंघातील नागरिक एक जनसामान्यांचं नेतृत्व म्हणून माझ्याकडे बघत असल्याने माझाच विजय होणार असल्याचे अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे यांनी म्हटले आहे. दिनांक 8 नोव्हेंबर रोजी मुरबाड म्हसा रोड माऊली चौक या ठिकाणी प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी शैलेश वडनेरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सुप्रसिद्ध गायक जगदीश पाटील यांच्या हस्ते या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. हे जनसंपर्क कार्यालय म्हणजे हे जनसेवेचे कार्यालय असून यावेळी मुरबाड तालुका तसेच बदलापूर शहरामधून मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याने मतदारसंघातील जनता मला नक्कीच विधानसभेत पाठवणार असल्याचा विश्वास शैलेश वडनेरे यांनी व्यक्त केला आहे.
नाही, खऱ्या अर्थाने अतिशय आनंद आहे की मुरबाड विधानसभेचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर ज्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आहे, मग तो मुरबाड तालुक्यामध्ये असो किंवा बदलापूर शहरामध्ये असो, एक जनसामान्यांचं नेतृत्व म्हणून लोक माझ्याकडे पाहतायत आणि खऱ्या अर्थानं एक अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरल्यानंतर जो प्रतिसाद मिळतोय त्यातून एक खऱ्या अर्थाने एक ऊर्जा आपल्याला मिळत असते. आणि आज या ठिकाणी मुरबाड तालुक्याचं या ठिकाणी माऊली गार्डन या ठिकाणी आपण जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी लोकप्रिय गायक जगदीश पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावरती प्रेम करणारा वर्ग आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्यांचा माझ्या कार्यावरती विश्वास आहे अशा सर्व मंडळींनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आणि आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे. तर हे जनसंपर्क कार्यालय म्हणजे जनसेवा कार्यालय, या ठिकाणी निश्चितपणे जनतेची सेवा करणं आणि या ठिकाणी राजकीय निवडणुकीच्या माध्यमातून एक नेतृत्व, जनतेचं नेतृत्व करायचं आणि जनसामान्यांचे प्रश्न सोडवायची आमची भूमिका आहे. आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आजचा जो प्रतिसाद होता त्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला या ठिकाणी आपला बॅट्समन हे चिन्ह आहे, फलंदाज, या चिन्हावर फार मोठ्या प्रमाणात मतदान होऊन खऱ्या अर्थानं या मुरबाडचं नेतृत्व या ठिकाणी शैलेश वडनेरे यांच्याकडे येईल आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी मुरबाड विधानसभेचा आवाज बुलंद करणं ही माझी भूमिका आहे. आणि या आजच्या या प्रतिसादातून निश्चितपणे आमचा विजय निश्चित झाला आहे, हे या प्रसंगी मी आपल्याला सांगेन.
आज माझ्या शैलेशजी वडनेरे साहेबांचे अपक्ष उमेदवारी भरून ह्या प्रचार कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे. आज खऱ्या अर्थानं मुरबाडच्या विकासाला सुरुवात होणार आहे. भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार असतानाही मुरबाडला रेल्वेचं आश्वासन दिलं होतं. इथे मुरबाडचा आमदारही भारतीय जनता पार्टीचा असतानाही गेल्या 15 वर्षात मुरबाडला रेल्वे आली नाही. माझा मुरबाडचा युवकच दाखवून देईल की ही फसवेगिरी काय असते. ह्या बीजेपीने ज्या रेल्वेच्या माध्यमातून माझ्या मुरबाडच्या युवकाला फसवलं आहे, तो युवक आज त्या बीजेपीला फसवणार आहे. दुसरी गोष्ट, माझा मुरबाडचा भाग हा डोंगर सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये येतो. आज माझा इथे बराचसा आदिवासी बंधू आलाय. पेयजल योजनेच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे सुभाष पवार, हे याच्या जिल्हा परिषदवर सत्ता असताना हे पेयजल योजना ही जिल्हा परिषदच्या अंडर होते. तर पेयजल योजनेचे अर्धवट काम टाकून परत शासनाला त्याचं रिन्युएशनसाठी यांनी परत कोटेशन पाठवलं का बाबा तेवढ्या किमतीत हे काम होत नाही. आज खऱ्या अर्थानं माझा नागरिक काय करतो, घाबरत आहे. नाही तर तो कोण कोटेशन करणारा इंजिनियर आहे ते आता सस्पेंड झाले पाहिजेत. परत परत कोटेशन करून शासनाच्या तिजोरीतून पैसा खेचण्याचं काम हे आता महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे याचे कार्यकर्ते करत आहेत. त्यामुळे माझे आदिवासी बांधव ज्या गावात पेयजल योजना पोचत नाही तो आदिवासी ती महिला आज नक्कीच माझ्या त्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मत टाकणार नाही आहे मला नक्कीच वाटतंय. माझा रस्ता, पाणी या गोष्टीसाठी, शिक्षणासाठी मुरबाडमध्ये आरोग्य केंद्र कोटीचं उभारलं जात आहे, पण त्या आरोग्य केंद्रामध्ये माझा जेव्हा लहान एक गरीब शेतकरी आरोग्याची प्रश्न घेऊन जातो त्याला 10 रुपयाची गोळी मिळत नाही त्या आरोग्य केंद्रामध्ये. एवढा भ्रष्टाचार मातला गेला आहे. तर हे सगळे मिटवण्यासाठी आज मुरबाडमध्ये माझा आमदार पोलीस स्टेशन 3 मजली बांधतो. एवढा जर पोलीस स्टेशन 3 मजली बांधायला लागते, पोलीसची इमारत त्याला मोठी बांधायला लागते, तर एक खेदाची बात आहे. एवढा माझ्या मुरबाडमध्ये करप्शन किंवा भानगड वाढले का? पोलीस स्टेशनची खरंच गरज आहे का तिथे? तर मला पहिली गरज आहे ती पाण्याची, पहिली गरज आहे आरोग्याची, पहिली गरज आहे माझ्या शिक्षणाची. ह्या गोष्टी आज माझ्या मुरबाडच्या ग्रामीण जनतेपर्यंत पोचत नाही. त्यामुळे माझ्या मुरबाडचा एक एक हर हर मतदार आज ह्या माध्यमातून, वडनेरे साहेबांच्या माध्यमातून आज मला एक वेगळी ताकद भेटत आहे. आणि शैलेश वडनेरे साहेबांचे हे बॅट्समन फलंदाज ह्या निशाणीवर माझ्या मुरबाड ग्रामीण जनतेमधला प्रत्येक माणूस येत्या 20 तारखेला मतदान टाकून शैलेशजी वडनेरे साहेबांना भरघोस मताने विजय करण्यासाठी मी दिवस रात्र मेहनत करणार आहे. आणि माझा हा मतदारही मेहनत करून शैलेशजी वडनेरे साहेबांना भरघोस मताने विजय करून मंत्रालयामध्ये माझ्या सर्वसामान्याचा आवाज उठवण्यासाठी आम्ही त्यांना पाठवणार आहोत. ही मी कळकळीची विनंती माझ्या जनतेला, मतदारांना करत आहे. आणि ही तुम्हाला पत्रकारांना ही सर्व जनतेपर्यंत माझी ही कळकळ पोचू द्या, एवढंच बोलतो ना, इथेच थांबतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, murbad.